सर्वांना नमस्कार. मी डॉक्टर निहाल मुल्ला, Krishi Vigyan Kendra Sagroli येथे पशुवैद्यकशास्त्र यासाठी विषय विशेषज्ञ म्हणून काम करतो. आज आपण आलेलो आहोत एका शेतकऱ्याच्या फार्मवरती, poultry फार्मवरती आलेलो आहोत आणि या शेतकऱ्यांकडून आपण जाणून घेणार आहोत की त्यांनी व्यवसाय कसा सुरू केला आणि त्यांना त्यापासून काय उत्पन्न मिळालं किंवा कसा त्यांनी त्याच्यामध्ये व्यवसायामध्ये वाढ केली. तर आपण जास्त वेळ न घालवता डायरेक्ट आपल्या आजच्या कार्यक्रमाचे जे पाहुणे आहेत, शेतकरी आहेत, त्यांचे मनोगत आपण जाणून घेऊया. नमस्कार ताई,
नमस्कार, मी त्रिवेणा तिरुपती बट्टलवाड, राहणार घोडज, तालुका कंधार. लहानपणी घेतलेले आहेत. तर आता ते खूप मोठ्या झाल्या, 2 किलोच्या झाल्या. आता अंडे पण देत आहेत. मला सगरोळी मार्फत भेटलेले आहेत पिले. तर मी त्याचं हे व्यवसाय करते. शेड मारलेला आहे. ते आपला काय छोटाच शेड आहे, लई काय मोठा नाही. मग त्याच्यामुळं आपल्याला ते सरांची मदत पाहिजे होती. सरांनी पिले दिले, त्याची खूप छान वाढ झाली. आपल्याला डॉक्टर भेटले, डॉक्टरनं आपल्याला सगळी त्यांची माहिती सांगितली. आपण ते औषध गोळ्या त्याला लस देत राहिल्या, त्याची छान वाढ झाली, 2 किलोचे झाले. मग आपल्याला ते आता अंडे देतात. आता अंड्याची पण खूप वाढ होती, छान होतात. अंडे आपल्याला विकायला भेटतात, कोंबडी खाली बसवायला भेटतात. मग त्याच्यासाठी आपण एक हे केलेलं आहे. थोडेफार आता थोडेफार इकलेत, थोडेफार ठेवलेले आहेत. मग आता छानपैकी ते व्यवसाय चालू आहे.
तुम्हाला त्याच्यापासून काय उत्पन्न मिळालं, आर्थिक उत्पन्न काय मिळालं थोडक्यात सांगा.
हां, त्याच्यापासून उत्पन्न आपण विकल्यामुळं खूप छान 20, 30, 40 हजारापर्यंत उत्पन्न भेटलं. काही थोडे आहेत अंड्यासाठी ठेवलेले आपण. मग त्याचं आता उत्पन्न चालू आहे.
तुमच्याकडे आता किती कोंबड्या आहेत?
आता 20 आहेत बघा, लई काही ठेवल्या नाहीत.
हा
आपल्याला खाऊ परतड खायला गेला तिकडचा, दूरचा खाऊ आणायला आपल्याला परतड खायला गेल्यामुळं हे खाऊ खायला थोडं कचकच करू लागल्यानं आपण आता सगळ्या विकून टाकल्यात, 20च ठेवल्या आता.
हा हम्म हा.
ते पण अंड्यासाठीच ठेवल्यात, घरी कोंबड्याला बसवायला येते, त्याचं उत्पन्न करायला.
आणि आता तुम्ही काय खाऊ घालताय?
ते गहू आणि तांदूळ आता.
म्हणजे त्याच भांड्यामध्ये तुम्ही गहू तांदूळ मिक्स करून खाऊ घालता, कोंबड्या व्यवस्थित खातायत.
हा हा, त्याच भांड्यामध्ये. हा, त्याच. हा
आता तुम्ही भांड आणि पाणी व्यवस्थित कशी केली ते सांगा थोडंसं.
हा हा, व्यवस्थित रोज धुवावं लागते, स्वच्छ पाणी ठेवावं लागते, खाऊ टाकावं लागते त्याला, 3 टाइम बघावं लागते, 3 वेळेस पाणी बदलावं लागते. कोणती रुंगली कोणती चोपली तर ते डॉक्टरला फोन लावावा लागते. ते औषध ते न सांगतात आपल्याला, ते औषध चांगल्या पद्धतीनं चांगलं ठेवावं लागते, स्वच्छ पाण्यामध्ये 3 टाइम औषध ठेवावं लागते.
अजून तुम्हाला या कामामध्ये काय काय मदत होती? घरच्यांची मदत होती का?
घरच्यांची काय मदत नव्हती, मालकाची मदत होती. बघा, स्वतःच्या पायावर उभा टाकावं म्हणून स्वतःच्या पायावर उभा टाकल्यानं आपण कुठपर्यंत जाता आणि आपल्याला काय समजते, म्हणून आपण स्वतःच्या पायावर उभा टाकलेले आहेत.
हा
आपल्याला मालकाची तेवढी मदत आहे घरामध्ये.
हम्म हम्म.
त्याच्यामुळं छोटूसा व्यवसाय केल्यानं काय होते आणि त्याच्यापासून मोठा व्यवसाय कसा तयार करता येते ह्याच्यासाठी आपण प्रयत्नामध्ये आहोत आता सध्या.
सध्या आता या कुक्कुटपालनाला वाढीसाठी किंवा दुसऱ्या व्यवसायासाठी तुम्हाला काय मदत पाहिजे असेल तर सांगा.
हां हां हां. दुसरा पण आपल्याला व्यवसाय करायची आपल्यामध्ये ही आहे, इच्छा आहे आणखीन करायची.
इच्छा आहे.
आता या व्यवसायाला वाढवण्यासाठी तुमचं काय प्लॅन आहे, तुमचं काय वाटतं तुम्हाला?
हां, नाही नाही, हे पण व्यवसाय आपल्याला वाढवायचा आहे. ह्याच्यामध्ये खूप चांगली हे आहे, आपल्याला सुविधा आहे, आपल्याला करण्याची गरज आहे. आपल्याला असं वाटतं की हे करावं चांगलं आहे असं वाटते मनाला.
तुम्हाला कसं वाटलं हा व्यवसाय ते करतायत?
व्यवसाय चांगला नंबर एक वाटला आहे.
व्यवसाय चांगला आहे, उत्पन्न मिळतंय.
चांगला आहे, चांगला आहे. उत्पन्न मिळते.
ताईची मेहनत कशी होती?
तर ताईचीच मेहनत होती जास्त.
<laughs> बरं, तर
बरं, एक कोंबडी किती देते अंडे?
आता एक कोंबडी आता एकाच जागी अंडे देतात किती 20-25 अंडे 2-3 दिवस खुडूक राहतात, लई दिवस काय राहीना आता.
ही अंडे आता गणित काही नाही, आता देते ह्या शेडमध्ये. नाही ना.
हां.
हां हां हां,
2 दिवसातून एकदा अंडा देते.
देते.
2 दिवसात एक वेळेस.
माळवं फिळवं टाकीत राहता वगैरे.
हा जो कार्यक्रम आहे म्हणजे हे या शेतकऱ्यांनी काय केलं की या एका कार्यक्रमातून नाबार्डमार्फत पिल्लांची आपल्याकडे त्यांच्याकडे पिल्लं घेतले. एक दिवसाचे पिल्लं मिळाल्यानंतर त्यांना पहिल्यांदा या व्यवसायाबद्दल काहीच अनुभव नव्हता, परंतु त्यांनी कुठल्याही प्रश्नावरती शांत न बसता त्यांनी लगेच त्याच्यावर उपाययोजना करायला सुरुवात केल्या.
नाही.
नाबार्डकडून पिल्ले आणण्यापूर्वी आणि आणल्यानंतरही कृषी विज्ञान केंद्राच्या मार्फत त्यांनी माहिती घेतली. वेगवेगळ्या विषयावरती त्यांनी जाणून घेतलं की नेमकं कसं त्यांना खाद्य टाकावं, कसं पाणी पाजावं, औषधं कुठले द्यावेत, लस कशी वापरावीत, लसीचं कुठली द्यावी, कधी द्यावी आणि कसं लसीकरण करावं, या सगळ्या गोष्टीचं त्यांना थेरॉटिकल माहिती दिली आणि प्रॅक्टिकली करून दाखवलं गेलं. त्यानंतर एखाद्या पिल्लाचा मृत्यू झाला तर त्या पिल्लाला पोस्टमार्टम करून चिरफाड करून त्यामध्ये नेमकं मृत्यूचं कारण काय होतं याचीसुद्धा माहिती त्यांनी स्वतःहून घेतली आणि या कारणामुळं त्यांना येणाऱ्या अडचणी त्यांनी सॉल्व्ह केल्या आणि त्यांचा व्यवसाय वाढवण्यासाठी त्यांनी खूप मेहनत घेतली. असंच आपण ही स्टोरी आपण सगळ्या लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी आजचा हा व्हिडिओ बनवत आहोत. तर नक्कीच या व्हिडिओला आपण लाईक आणि शेअर नक्की करा. धन्यवाद.